अतिक्रमण करून बांधरस्ता बनवल्यानं चाकुर तालुक्यातील डोंगरज येथील शेतकऱ्यांचं सर्व पिकांचं नुकसान झालंय. चाकुर तालुक्यातील डोंगरज येथील गट क्रमांक एकोणसाठ मधील शेतात जबरदस्तीनं पोलीस बंदोबस्तात बांधरस्ता बनला. सातबारावर नोंद नसताना दोन एकर जमीन शेजारील शेतकऱ्याने जबरदस्तीनं रस्ता बनवला. प्रशासनाकडे तक्रार करून कसलीही दखल घेतली जात नाही. यात तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या संगनमतानं काम केलं असल्याचं तक्रारदार यांचं म्हणणं आहे. तर दोन एकर जमिनीवरील पीक पाणी साचल्यामुळे संपूर्ण पिकाचं नुकसान झालंय. रस्ता बनवताना आतील पाईपलाईन आणि झाडं यांचंही नुकसान झालंय. या शेतकऱ्याला चुकीची माहिती आणि जबरदस्तीनं मुरुम टाकून रस्ता बनवलाय. यावर संबंधित प्रशासन कधी आणि काय कारवाई करणार, तसेच संबंधित शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार याकडे आता लक्ष लागलंय.
मी खादर गफ्फार मोमीन, राहणार डोंगरज, तालुका चाकूर, गट क्रमांक एकोणसाठ मधील जे आमच्या बांधावरती अनधिकृत रस्ता मागल्या शेतकऱ्यांनी जे केलेला आहे ते तलाठी, गिरदावर, मंडळाधिकारी आणि तलाठी या दोघांच्या संगनमताने आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता पोलिसा पोलीस घेऊन येऊन दबावामध्ये आमच्याकडनं नाही कुठली ते पंचनामा करता पंचनामा आमच्यासमोर पंचनामा पण आमच्यासमोर केला नाही आणि आम्हाला कुठली सूचना पण दिली नाही आणि रस्ता करून घेतले ते सगळं पूर्ण डोंगरावरचं पाणी हे कमीत कमी पंचवीस तीस एकरचं पाणी हे आमच्या वावरामध्ये येऊन आमचं सोयाबीन आणि तुरीचं हे फार मोठं नुकसान झालेलं आहे.
रस्ता फायनल.
बरं, याची सातबारा नोंद आहे का रस्त्याची? पूर्वी काय होती का?
नाही नाही काहीच
सा सात बाऱ्यावरती नोंद नाही ना ह्याची ह्याच्या आपल्या नकाशावर पण ती नो रस्त्याची नोंद नाही.
वाटणी पत्रात बी नाही. वाटणी
बरं, तहसीलदारकडे तुम्ही तक्रार दिली होती.
ही तहसीलदारकडे आम्ही तक्रार दिली होती, आमच्या तक्रारीवर कोणी लक्ष दिलं नाही आणि ते मंडळाधिकारी आणि तलाठी या दोघांच्याच सं संमतीनं ते हा विरोधी मालकाला धरून ते ते काय त्यांचे संगनमताने काम केलेलं आहे.
दिले होते समज रस्ता कायम करून दिला.
बरं, त्या दिवशी तुम्ही विरोध करताना तुम्हाला काय म्हणले ते?
आम्हाला विरोध करताना ते पोलीसवाले आलेले, त्यांच्या त्यांच्यासमोर आम्हाला धमकी दिली, नाहीतर तुम्ही जर काही केलं तर तुम्हाला सरकारी कामात बाधा घालण्याच्या आरोपामध्ये अटक करून धमकी देऊन आम्हाला रस्ता करून घेतलेला आहे.
त्यांना गाडीत गाडीत द्या मला, गाडीत घालून.
मध्ये
पण नाही नाही त्या दिवशी रस्ता बनवत होते त्या दिवशी तुम्ही पोलिसांना तुम्ही तुमच्याकडले पेपर दाखवला असणार ना तुम्ही, सर हे चुकीचं व्हायला आहे किंवा असं बोलला असाल ना तुम्ही?
हां आम आम्ही आमच्या आम्ही आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही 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 बोललो त्यांना, इथं रस्ता नाही, तुम्ही आम्हाला नकाशावरती रस्ता दाखवा तरी आम्ही तुम्हाला रक रस्ता देऊ. ते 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 म ते म्हणत होते हे त त तलाठी साहेबाचा ऑर्डर आलेला, मंडळ अधिकाऱ्याचा ऑर्डर आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय करता येणार नाही, तुम्ही जाऊन स्टे घेऊन या, तोपर्यंत आम्ही इथं रस्ता करून जाणार, ज्यावेळेस स्टे आणलं त्यावेळेस बघू म्हणून सांगितले आम्हाला.
पण आता आमच्या शेताची पूर्ण नुकसानी याच्यामुळे झालेली आहे.
ओके, म्हणजे
मी साजिद गफार मोमीन बोलतो आहे, राहणार डोंगरजगाव, चाकूर तालुका चाकूर, जिल्हा लातूर. ह्या गट क्रमांक आमच्या झाडाची हे ते रस्त्यापायी पूर्ण वाटोळं पाईपलाईन हे ते पू पूर्ण फोडून वाटोळं केलेली आहे. परत दोन झाडं चांगले होते ती बी काढून टाकलेले वाटत आलेले.
मी गफ्फार रहमान मोमीन, राहणार डोंगरज, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी. माझ्या सर्वे नंबर एकोणसाठमधील जमिनी दोन एकर जमिनीवर बाजूच्या शेतकऱ्याने म- विनाकारण येऊन वाटत नस नसताना आणि वाटणीपत्रात नसतानासुद्धा वि विनाकारण माझा नुकसान शेताची केलेली आहे आणि वीस एकर जमिनीचं पाणी आणून माझ्या शेताच्या टाळावर खूप साच साचलेलं आहे. त्यामुळे माझ्या पूर्ण जमिनीची नासधूस झालेली आहे.
ओके.
प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Chakur, Latur.